हॅलो, हाय सर्वांना. गणगण गणात बोते. अतिशय सुंदर प्युअर जॉर्जेट. नेहमी आपण डेली वेअरच्या साड्यांना सुद्धा जॉर्जेट असं म्हणतो, कारण तो फॅब्रिक असतो. पण रिच लेवल प्रीमियम क्वालिटीचा जो जॉर्जेट असतो, इतका सुंदर ब्रँड आहे. जबरदस्त ही बंदेजची साडी आहे. ह्या कपड्याला ना तुम्ही खरंच फाईव्ह स्टार देणार आहात घरी आल्यानंतर. हा आहे जांभळा कलर आणि ह्याला आहे डायमंड बॉर्डर. पहा, हा पर्पल नाही आहे, हा प्रॉपर जांभळा कलर आहे. खूप गोड बंदेज आहे, न्यू लॉन्च झालेला आहे. हा आहे जांभळा कलर. काय कलर मॅचिंग आहे माहिती आहे. हा आहे नेव्ही ब्ल्यू कलर. हा ब्लॅक नाही आहे, नेव्ही ब्ल्यू कलर आहे. डायमंड बॉर्डर जाणार आहे याला, सिरोस्की डायमंड बॉर्डर आहे. Navy blue colour, wow. पिस्ता कलर पहा, पिस्ता कलर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. पिस्ता कलर जबरदस्त फॅब्रिक आहे. मी आज म्हणते, उद्या तुमच्या हातात येणार आहे. सुंदर असा हा रेड कलर, जबरदस्त रेड कलर, डायमंड बॉर्डरमध्ये रेड कलर, मोरपंखी कलर. वाव, हा कलर बंधेजमध्ये सहसा दिसत नाही. मोरपंखी कलर, सुंदर असा काय साडी दिसणार आहे माहितीये नवरात्रीमध्ये तर जबरदस्त. ग्रीन कलर आहे, केळी ग्रीन कलर आहे. पहा, बंधेज आपण तीनशे पासून पाहतो तीन हजारांपर्यंत वेगवेगळ्या टाईपमध्ये. हा कपडा जबरदस्त आहे, शब्द नाही, इतका सुंदर कपडा आहे. हा आहे केळी green colour. Wow, contrast matching blouse सुद्धा ह्या साड्यांवरती खूप सुंदर दिसणार आहे. येल्लो कलर कसला सुंदर वाटतोय, आंबा कलर आहे हा. पहा, मँगो कलर आहे, डायमंड बॉर्डरमध्ये मँगो कलर. आणि हा आहे pink colour. Wow, pink colour. हा राणी पिंक नाही आहे, बेबी पिंक नाही आहे, हा गणपतीच्या गुलालासारखा पिंक आहे. खूप सुंदर आहे. पहा साडी कशी दिसणार आहे. एक पीस ओपन करते, सुंदर आहे. आपसुकच माझा तर पिवळ्या कलरलाच हात जातो. फॅब्रिक जबरदस्त आहे आणि ब्रँड पण खूप सुंदर आहे. क्वालिटी एक नंबर आहे. आज माझ्या हातात तर उद्या तुमच्या हातात, हे मी नेहमी सांगते. पहा हे बॉर्डर अतिशय सुंदर प्रीमियम क्वालिटीचं जॉर्जेट आहे. लाईट वेट असा हा बंदेज आहे. बंदेज ही साडी अशी आहे की तिची फॅशन कधीही जात नाही. आणि ह्याचा जो ब्लाऊज खूप सॉफ्ट आहे, साडी हातात बसत नाहीये. सॅटिन सिल्क, थोडासा सिल्क, थोडासा सिफॉनमध्ये तुमचा अतिशय सुंदर ब्लाऊज जातोय. तुम्ही कॉन्ट्रास्ट मॅचिंगचा, हा तर क्वालिटी वा ब्लाऊज आहेच क्वालिटीवाला, पण तुम्ही कॉन्ट्रास्ट मॅचिंगचा ब्लाऊज सुद्धा बंदेज साड्यांवरती खूप सुंदर दिसतो. पहा, अतिशय सुंदर ब्रँड, पूर्ण पार्टीवेअर पीस वाटतोय. पहा कसला रिच आहे, कसला रिच आहे. डिझाईन मी तुम्हाला जवळून दाखवते. पहा, अतिशय सुंदर आंबा कलर आहे आणि साडीची प्राइस जाणार आहे तुम्हाला अकराशे पर्यंत हा बंधेज येतो. नाईन हंड्रेड ओनली, नऊशे रुपये. मँगो कलर, एक मिनटं डायरेक्ट पेमेंट आहे, नंतर विचारून पेमेंट करा. नऊशे रुपये. सुंदर असा हा पिंक कलर नाईन हंड्रेड. केळी ग्रीन कलर नाईन हंड्रेड. कोणताही कलर घ्या, अतिशय सुंदर कलर आहे. मोरपंखी कलर नाईन हंड्रेड, नऊशे रुपये. एक मिनटं डायरेक्ट पेमेंट आहे. पेमेंट केल्यानंतर पेमेंट डन मेसेज टाकायचा आहे. रेड कलर नऊशे रुपये, फर्स्ट टाइम लॉन्च झालेला आहे. वाव, पिस्ता कलर नाईन हंड्रेड. पिस्ता पण नाहीये, थोडासा सी ग्रीन पण वाटतोय हा. Navy blue colour party wear piece bandhej आहे. नवरात्रामध्ये तुम्हाला उपयोगात येणारच आहे. खूप सुंदर चुनडीची साडी आहे आणि हा जांभळा कलर आहे, जबरदस्त जांभळा कलर, ओनली नाईन हंड्रेड. साडीचा स्क्रीनशॉट, पेमेंटचा स्क्रीनशॉट, पेमेंट डन मेसेज. एक दोन मिनिटानंतर विचारून पेमेंट करायचं आहे. तुमचं पेमेंट जर नंबरला नाही झालं तर क्यू आर कोडचा तुम्ही उपयोग करायचा आहे. नंबरला पेमेंट नाही झालं तर क्यू आर कोडवरती तुम्ही पेमेंट करू शकता. ओके, पेमेंट केल्यानंतर पेमेंट डन मेसेज टाकायला विसरू नका. पहा, पुढचं जे कलेक्शन दाखवणार आहे काठपदरचं कलेक्शन आहे. काठपदरमध्ये कलेक्शन आहे. पहा, वाव, तिला बाहेर पाठव ग, बाहेर पाठव तिला. ग्रीन कलर, हे पहा ग्रीन कलर. पेशवाई सिल्कमध्ये आपण बऱ्याच डिझाईन्स पाठवलेल्या आहेत तुम्हाला. खूप खूप घरपोच ह्या डिझाईन झालेल्या आहेत. न्यू लॉन्च पेशवाई सिल्कमध्ये हे design, green colour, fluorescent yellow colour, fluorescent yellow contrast मॅचिंगमध्ये पेशवाई सिल्क. पहा, वाव, राणी पिंक कलर कॉन्ट्रास्ट मॅचिंग पहा कसली सुंदर आहे. राणी पिंकला ग्रीन, राणी पिंकला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. चिंतामणी कलर, चिंतामणी कलरला पॅरेट ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. वाव, पहा प्रॉपर चिंतामणी आहे. चिंतामणी कलर पहा प्रॉपर आहे. केळी ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. राणी पिंक. पटापट स्क्रीनशॉट घ्या, विचारून पेमेंट करावं लागणार आहे. जबरदस्त पेशवाई सिल्क जी आपली क्वांटिटी सेल आउट झाली, प्राइस खूप सुंदर असणार आहे. हा टू टोनचा कलर आहे. टू टोनच्या कलरला टू टोनचा कलर म्हणायचा आहे. हा राणी पिंक आहे, हा टू टोनचा कलर आहे. हा टू टोन वाला कलर आहे, थोडासा पीच, थोडासा पिंक. हा रामा ग्रीन कलर आहे. पहा थोडासा ग्रीन पण वाटतोय, पण टू टोनचा रामा ग्रीन कलर आहे. टू टोनचा रामा ग्रीन कलर आहे. जांभळा कलर, फुल क्वांटिटी पेशवाई आपण सेल आउट केली आहे. जांभळा कलर एक पीस मी ओपन करणार आहे. आणि हा आहे केळी ग्रीन कलर, केळी ग्रीन कलर. पहा जबरदस्त साडी आहे. साडी कशी दिसणार आहे पहा. कांजीवरम बॉर्डर मध्ये आली आहे, कॉन्ट्रास्ट मॅचिंग कांजीवरम बॉर्डर.
हा तुमचा ब्लाऊज पीस मजेंटा कलरमध्ये खूप मोठा आहे. जरी विविंगमध्ये तुमचा पदर पहा, पूर्ण गोल्डन जरी विविंगमध्ये हे स्क्वेअर आहे आणि हा एवढाच नेसता पदर आहे. सुंदर साडी तेराशे ऐंशी पर्यंत प्राइस होती. साडीची प्राइस बसणार आहे बाराशे पन्नास रुपये, वन टू फाय झिरो. साडीचा स्क्रीनशॉट, पेमेंटचा स्क्रीनशॉट, पेमेंट केल्यानंतर पेमेंट डन असा मेसेज टाकायला विसरू नका. पहा कांजीवरम बॉर्डर कसलं जबरदस्त दिसतंय. प्राइस आहे फक्त आणि फक्त बाराशे पन्नास रुपये, one two five zero. Okay, एक मिनिट डायरेक्ट पेमेंट कलर ऑप्शन असेल तर, अदरवाईज विचारून पेमेंट करा. दुसरं डिझाईन दाखवते. ह्यामध्ये तीन डिझाईन्स आलेत, घे तिकडे. ह्यामध्ये तीन डिझाईन्स आलेले आहेत. मी दुसरं एक डिझाईन तुम्हाला दाखवते. पहा कॉन्ट्रास्टमध्येचा, फक्त प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या. ऑप्शन असणाऱ्यांनी डायरेक्ट पेमेंट एक मिनिट करू शकता. पहा दुसरं डिझाईन, वाव, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे पटापट. दुसरं डिझाईन पहा, बाराशे पन्नास, वन टू फाय झिरो. फास्टमध्ये जांभळा कलर, जांभळा कलर पहा, pink pink Kanjeevaram border pink, बाराशे पन्नास. पटापट स्क्रीनशॉट घेऊन पटकन बुकिंग नंबरला मेसेज करायचा आहे. Pink colour, magenta colour, magenta colour. ह्यातलंही एक डिझाईन थोडंसं ओपन करून दाखवते. मजिंटा कलर कसलं सुंदर आहे पहा. पेशवाई सिल्क मधलं डिझाईन तुम्ही नव्याने पाहताय. हे हा आहे चिंतामणी कलर, बाराशे पन्नास, वन टू फाय झिरो. चिंतामणी थोडासा मोरपंखी वाटतोय कॅमेऱ्यात, पण मोरपंखी नाहीये, प्रॉपर चिंतामणी कलर आहे. प्रॉपर चिंतामणी कलर आहे, बाराशे पन्नास. हा पीच पिंक कलर आहे, पीच पिंक कलर, फिरता कलर, बाराशे पन्नास. Bottle green colour, one two five zero. विचारून पेमेंट करा, विचारून पेमेंट करा. पहा हा मोरपंखी आहे, हा सुंदर टू टोनचा मोरपंखी प्लस रामा, बाराशे पन्नास. प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या. पेमेंट केल्यानंतर पेमेंट डन मेसेज टाका. सुंदर असा हा मेहंदी कलर, बाराशे पन्नास रुपये. कशी असणार आहे ही डिझाईन? ह्याला पण तसंच सेम कॉन्ट्रास्ट मॅचिंग. हे पहा, हा तुमचा पदर आणि हा तुमचा रेड कलरचा ब्लाऊज पीस. ओके, सेम तसंच. हे झालं दुसरं डिझाईन. ह्यामध्ये तिसरं डिझाईन सुद्धा आलेलं आहे, घे तिकडे. आता तिसरं डिझाईन आणि हे सेम दिसणार आहे तुम्हाला. कसं सांगा काय फरक आहे बघू. हे पहा, आता जे मी डिझाईन दाखवलं ते हे होतं आणि तिसरं डिझाईन पहा काय फरक आहे ह्याच्यामध्ये. नॉर्मल स्पॅचचं डिझाईन चेंज आहे, नॉर्मल चेंज आहे, नॉर्मल, जास्त नाही. ओके, जास्त नाही, त्याच्यामुळे डिझाईनच्या मागे लागू नका. कलर आवडीचा घ्या. चिंतामणीला पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या. बाराशे पन्नास रुपये. पिंक कलरचं कॉम्बिनेशन पहा, नॉर्मल स्पॅचमध्ये चेंजेस आहेत.
अगदी सेमच वाटतोय ग तोच पॅच बघू. वाव, हे बघा पिंक पिंक कलर, थोडंसं बॉर्डरमध्ये डिझाईन चेंज आहे आणि थोडासा पॅच लहान मोठा आहे. हा काठ मोठा आहे पहिल्या डिझाईनचा, हा थोडासा लहान आहे. ओके, प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या. पहा पिंक कलर बाराशे पन्नास रुपये. पिंक कलरला मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन आहे. कॉम्बिनेशन सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे, विचारून पेमेंट करा. अतिशय सुंदर पेशवाई सिल्क, ऑल ओव्हर बुट्टी, रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस. टू टोनचा रामा ग्रीन कलर, टू टोनचा रामा ग्रीन कलर बाराशे पन्नास. टू टोन वाला पीच पिंक कलर बाराशे पन्नास, one two five zero. Two tone वाला पीच पिंक कलर. हा जांभळा कलर आहे, पहा जांभळा कलर बाराशे पन्नास रुपये. सुंदर असा हा गुलबक्षी पिंक आहे, राणी पिंक पण नाहीये, गुलबक्षी पिंक आहे, one two five zero. Colour option असेल, विचारून पेमेंट करायचं आहे. पहा bottle green colour one two five zero, same colour matching आहे, फक्त डिझाईन वेगळी, तीन डिझाईन मी शो केलेले आहेत. आणि हा सुंदर मेहंदी कलर बाराशे पन्नास रुपये. पेमेंट डन मेसेज टाकायला विसरू नका. पेमेंट करणाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची प्री बुकिंग नाही आहे, लगेच तुम्हाला मॅसेजेस येणार आहेत. बघू तो आता तुमच्या आवडीचा सिक्वेन्स दाखवते. सिक्वेन्स तुम्ही एवढा क्वांटिटी, ह्याची प्राइजेस, ह्याची ओळख झाली आठशे पंच्याण्णवचा तुमचा. त्यामध्ये नवीन कलर आपण बनवलाय. कोणता नवीन कलर आहे पहा, अतिशय सुंदर वाईन कलर जो सगळ्यांना हवा होता तो वाईन कलर आपण ह्या सिक्वेन्समध्ये बनवून घेतलाय. पेमेंटच्या स्क्रीनशॉटसाठी साडीची प्राइस आठशे सत्त्याण्णव रुपये आहे, eight nine seven. Direct payment फक्त पाच मिनिटं करायचं आहे, फक्त पाच मिनिटं. न्यू कलर आलेला आहे आठशे सत्त्याण्णव wine colour eight nine seven. Proper screenshot घ्या. बॉर्डरचं डिझाईन फक्त ह्यात चेंज होतं. फुल क्वांटिटी जवळजवळ पन्नास ते साठ हजार न क्रॉस झालेला हा पीस आहे. ऑल ओव्हर सिक्वेन्स साडी आहे. Price in only eight nine seven. Wine colour आहे हा आठशे सत्त्याण्णव, काळपट वाईन आहे, खूप सुंदर आहे. ब्लॅक कलर कोणाकोणाला हवा होता? ब्लॅक कलर आठशे सत्त्याण्णव. पाच मिनिटं कोणत्याही कलरसाठी डायरेक्ट पेमेंट आहे, नंतर विचारून पेमेंट करायचं आहे. Black colour eight nine seven. Onion pink, onion pink eight nine seven, आठशे सत्त्याण्णव रुपये. आणि तुमच्या सगळ्यांचा mustard yellow colour eight nine seven. पाचच मिनिटं डायरेक्ट पेमेंट आहे, नंतर विचारून पेमेंट आहे. पहा न्यू कस्टमरसाठी एक पीस ओपन करते. पेमेंट डन मेसेज टाकायला विसरू नका. पेमेंट केल्यानंतर पेमेंट डन मेसेज टाकायचा आहे. वाव, ही साडी तुम्ही नेसल्यानंतर कोणीच म्हणत नाही की ही आठशे सत्त्याण्णवची अशी साडी असेल. नऊशेच्या आतमध्ये ही घरीपोच झालेली आहे. पदर आहे, टसल्स आहेत, सिक्वेन्स ऑल ओव्हर साडीमध्ये आहे, होम वॉश आहे. साडीला मूळचेच काट आहेत. पहा काय शाईन आहे पहा साडीला. एवढी प्रचंड सेल आउट झालेली साडी आठशे सत्त्याण्णव रुपये पेमेंट करायचं आहे आणि हा तुमचा सिक्वेन्सचा ब्लाऊज पीस, ब्लाऊजला संपूर्ण सिक्वेन्स आहे. एट नाईन सेवन, आठशे सत्त्याण्णव रुपये, एट नाईन सेवन. साडीचा स्क्रीनशॉट, पेमेंटचा स्क्रीनशॉट, पेमेंट डन असा मॅसेज टाकायला विसरू नका. कोणत्याही कलरला कोणताही कलर आणि कोणत्याही एजमध्ये ही साडी सुंदर दिसते. काय जबरदस्त कलर वाटतोय पहा, हे पहा, वाव. एट नाईन सेवन सिक्वेन्सवाला ब्लाऊज पीस आहे. पेमेंट डन मेसेज टाकायला विसरू नका. कोणत्याही प्रकारची प्री बुकिंग नाही आहे. पाच मिनिटांनंतर तुम्हाला विचारून पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर पेमेंट डन मेसेज टाका. ओके, चलो बाय.